महाराष्ट्रात फक्त पेट्रोल डिझेलच्या संपावरचं गोंधळ नाही, तर माल वाहतूक ठप्प झाल्यामुळे जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा झाला आहे. सर्व जीवनावश्यक वस्तूंच्या पुरवठ्यावर परिणाम झालेला आहे. लोक रस्त्यावर उतरले आहेत, पोलिसांवर हल्ले झाले आहेत. याबाबत राज्य सरकारने तातडीने पावले उचलणे गरजेचे आहे. केंद्रातील नेत्यांनी चर्चा करणं गरजेचं आहे. हिट अँड रन अतिशय गंभीर कायदा आहे. राज्यात जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती अभूतपूर्व आहे. हे प्रकरण चिघळत गेलं तर सामान्य माणसाला त्याचा त्रास सहन करावा लागणार आहे. काँग्रेसचे वरिष्ठ आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये चर्चा होत असते. दोघांमध्ये उत्तम संवाद आहे. जवळजवळ जागा वाटपाचा विषय आहे, त्यामध्ये तुम्हाला कुठली अडचण दिसत नाही. भविष्यात गरज पडल्यास दिल्लीत जाऊन आणि काँग्रेसचा जो काही विषय असेल तो आम्ही दिल्लीत जाऊन सोडवू. राधाकृष्ण पाटील यांनी अनेक पक्ष आतापर्यंत बदलले आहेत. त्यांचे संपूर्ण आयुष्य काँग्रेसमध्ये गेलेलं आहे. मग शिवसेनेमध्ये त्यांच्यावर आम्ही काय बोलणार? कोण जातं आणि राहतं हे येणारा काळ ठरवेल. भाजपकडे सत्ता नसेल तेव्हा आपण कुठे असणार आहात याचा विचार केला पाहिजे. प्रधानमंत्री आहेत, त्यांच्याकडे सर्व साधने आहेत. त्यांनी दक्षिण ध्रुवावरून जरी प्रचार केला तिथे त्यांना कोण अडवणार आहेत? ते काहीही करू शकतात.
महाराष्ट्रामध्ये फक्त पेट्रोल डिझेलच्या पंपावरच गोंधळ नाही आहे, तर माल वाहतूक ठप्प झाल्यामुळे संपूर्ण जीवनावश्यक वस्तू अगदी टँकरनं अनेक ठिकाणी पाणी पुरवठा होतो, टँकरनं दूध पुरवठा होतो, भाजी, धान्य, कडधान्य सगळ्या जीवनावश्यक वस्तूंच्या पुरवठ्यावर परिणाम झालेला आहे आणि राज्यामध्ये गोंधळाची स्थिती आहे. लोक रस्त्यावर उतरले, पोलिसांवर हल्ले झाले. या संदर्भात राज्य सरकारनं तातडीनं पावलं उचलणं गरजेचं आहे आणि केंद्राकडे या संदर्भात जाऊन चर्चा करणं गरजेचं आहे. हिट अँड रन हा अत्यंत गंभीर प्रकार आहे, त्याच्याविषयी कोणाचं दुमत असण्याचं कारण नाही. पण जी परिस्थिती राज्यामध्ये उद्भवली आहे ती अभूतपूर्व आहे आणि हे प्रकरण चिघळत गेलं तर मला असं वाटतं सामान्य माणसाला याचा त्रास सहन करावा लागेल.
सर, हिट अँड रन केस मामले में जो
देखिए, हिट अँड रन ये बहुत गंभीर मामला है.
उसमें कोई दो राय नहीं। लेकिन मैं महाराष्ट्र में देख रहा हूँ, सभी जो ड्राइवर्स, वाहन चालक बोलते हैं हम उनको, वो स्ट्राइक पर है, सड़क पर उतरे हैं, पेट्रोल पंप में गड़बड़ है, सब भीड़ है और ये सब ट्रक्स वगैरह बंद है। तो इस राज्य में, हमारे राज्य में मैं देख रहा हूँ, पानी से लेकर दूध तक, सब्जी, अनाज, सबके डिस्ट्रीब्यूशन के ऊपर बहुत बड़ा एक समस्या खड़ी हो गई। तो राज्य सरकार और केंद्र सरकार ने उस पर बातचीत होनी चाहिए।
तर काँग्रेसचे अनेक लोक भाजपामध्ये चालले आहेत.
सर, काँग्रेस पक्षश्रेष्ठी आणि उद्धव ठाकरे यांच्यावर काँग्रेस पक्षश्रेष्ठी आणि उद्धव ठाकरे यांच्यावर फोनवर चर्चा झाली आहे.
हा, काहीतरी एकाने विचारा,
उद्धव ठाकरे लवकर दिल्लीला जाणार आहेत का?
असं आपल्याला कोणी सांगितलं आहे ना? आपल्याकडे अशी माहिती कोणी दिली? असं मला जर माहिती मिळाली तर बरं होईल. बघा, काँग्रेसचे वरिष्ठ दिल्लीतले आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये नेहमी चर्चा होत असते. मी मागे म्हणालो की दोघांमध्ये उत्तम संवाद आहे. तसं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये चांगला संवाद आहे. म्हणजे एकूणच महाविकास आघाडीमध्ये आमच्या तीन पक्षामध्ये चांगला संवाद आहे आणि जवळजवळ जागा वाटपाचा जो विषय आहे त्याच्यामध्ये आम्हाला कोणती अडचण दिसत नाही.
तर काँग्रेसचे
आणि भविष्यामध्ये जर आम्हाला गरज पडली तर नक्कीच आम्ही दिल्लीत जाऊ आणि जर काँग्रेसचा काही विषय असेल जागा वाटपासंदर्भात तर तो आम्ही दिल्लीत बसून सोडवू.
सर, एमवीए की तरफ से पहले कांग्रेस, शिवसेना की तरफ से बयान आया सीट शेयरिंग को लेके, फिर कांग्रेस की तरफ से आया. कल सुप्रिया सुले बोली हैं कि मीटिंग्स हो रही हैं दिल्ली में और 8 से 10 दिन में सीट शेयरिंग को लेके, हाँ, उसी को लेके
तो अच्छी बात है ना. सुप्रिया जी ने अगर कहा है कि महाविकास आघाड़ी में सीट शेयरिंग के ऊपर कोई मतभेद नहीं है और जल्दी उस बारे में घोषणा हो जाएगी, तो मैं स्वागत करता हूं. हम सब स्वागत करते हैं, हम सब एक हैं और वज्रमुठ जो है हमारी महाविकास आघाड़ी की, वही हमारी ताकत है. एक दो सीट के लिए हम कोई तनाव निर्माण नहीं करेंगे हमारे आघाड़ी.
सीट शेयरिंग को लेके, हाँ, उसी को लेके.
तो अच्छी बात है ना. सुप्रिया जी ने अगर कहा है कि महाविकास आघाड़ी में सीट शेयरिंग के ऊपर कोई मतभेद नहीं है और जल्दी उस बारे में घोषणा हो जाएगी, तो मैं स्वागत करता हूं. हम सब स्वागत करते हैं, हम सब एक हैं और वज्रमुठ जो है हमारी महाविकास आघाड़ी की, वही हमारी ताकत है. एक दो सीट के लिए हम कोई तनाव निर्माण नहीं करेंगे हमारे आघाड़ी.
काँग्रेसचे अनेक लोक भाजपाच्या संपर्कात आहे, लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असं राधाकृष्ण पाटील.
हे पहा, राधाकृष्ण पाटील यांनी अनेक पक्ष बदलले. ते शिवसेनेमध्ये होते, ते काँग्रेसमध्ये होते, आता भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. तेव्हा असे जे नेते असतात ज्यांना पक्षांतराविषयी फार जाण नसते, ते अशा प्रकारची वक्तव्य करत असतात. त्यांचं अख्खं आयुष्य काँग्रेस पक्षात गेलेलं आहे. मग ते शिवसेनेत आले, मग भारतीय जनता पक्षात गेले.
तर त्यांच्यावरती मी आता काय बोलणार? कोण जातंय कोण राहतंय हे येणारा काय ठरवेल. आणि उद्या सत्ता नसेल भाजपकडे तर आपण कुठे असणार आहात हाही विचार करून ठेवा.
सर, पंतप्रधान मोदी आता निवडणुकीचा प्रचार दक्षिणेकडून करणार आहेत. संख्याबळ जिथे कमी असतं तिकडनं सुरुवात करणार सर.
बघा, प्रधानमंत्री आहेत, त्यांच्याकडे सर्व साधनं आहेत. दक्षिणेकडून काय त्यांनी दक्षिण ध्रुवावरून केला, म्हणजे चांद्रयान वर सोडलेला आहे तिथून जरी प्रचार केला तरी त्यांना कोण अडवणार? ते काही करू शकतात. अमर्याद सत्ता त्यांच्या हातामध्ये आहे, यंत्रणा आणि साधनं आहेत. ते वर जे आपलं चांद्रयान गेलं आहे किंवा दक्षिण ध्रुव आहे तिथून सुद्धा प्रचार करू शकतात.
सर, असदुद्दीन ओवैसी ने ये कहा है कि मस्जिदों को पॉपुलेटेड रखें, अपने बंदों को कहा है कि वहाँ पे ज़्यादा से ज़्यादा तादाद में खड़े रहे, क्योंकि उनकी जो मस्जिदें हैं वो शायद उनसे ले सकते हैं, ऐसा उन्होंने कहीं ना कहीं इशारा किया।
मुझे नहीं लगता ऐसा कुछ होगा, मुझे नहीं लगता है. ये जो उनके मन में जो डर है, लोगों के मन में जो डर पैदा हो रहा है या किया जा रहा है, वो एक राजनीति है. ज़रूर अयोध्या में राम मंदिर बना है, लेकिन उसका मतलब ये नहीं कि और किसी धार्मिक स्थान के ऊपर कोई जाकर कब्जा करेगा. ठीक है, चलो.
सर, एक कार सेवक जो थे 31 इयर्स पहले वो एब्सकॉन्डिंग थे, अभी उनको अरेस्ट किया गया है, कैसे देखते हैं इस चीज़ को?
हाँ, क्या देखेंगे अभी, छोड़ दीजिए.
सर, झारखंड के जो सीएम है उनको सातवीं नोटिस ईडी की तरफ से आई है, उनकी चुनौती बढ़ रही है।
मराठा आरक्षणाबाबत एक महत्वाची.
किसकी?
अब झारखंड के सीएम।
झारखंड के सीएम को नोटिस आती है, लेकिन जिसको ऑलरेडी नोटिस गए थे वो आप महाराष्ट्र के कैबिनेट में, ये आप फर्क समझ लीजिए. जिनको ईडी ने बुलाना चाहिए और बुलाया था पहले, वो सब आप भारतीय जनता पार्टी के साथ है, कैबिनेट में है, मंत्रिमंडल में है, और जो भाजपा के साथ, बीजेपी के साथ नहीं है, उनको आप बुलाकर तंग कर रहे हो.